नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या YouTube channel successful future begins. मित्रांनो, भारताला नद्यांचा देश म्हणून ओळखले जाते. भारतामध्ये नदीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत भारतात अनेक भागातून शेकडो नद्या वाहतात. भारताला भारतामध्ये नदींची पूजा केली जाते. त्यांना आई, देवी म्हणून पूजले जाते. तसं तर भारतातील प्रत्येक नदीचे नाव हे स्त्रीलिंगी आहे. त्यांच्यासाठी स्त्रीलिंगी शब्द वापरले जाते. परंतु भारतामध्ये एक अशीही नदी आहे जिला पुरुष नदी म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का ही नदी कोणती आहे? जर तुम्हाला नसेल माहिती तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नदीविषयी चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही नदी, या नदीचे उगमस्थान तिब्बतमध्ये आहे. ही नदी फक्त भारतामध्येच नव्हे तर भारत, तिब्बत आणि बांगलादेश या तीन देशामधून वाहते. ही नदी भारतातून निघून बांगलादेशला पोहोचते. या नदीचे संपूर्ण क्षेत्रफळ, संपूर्ण लांबी दोन हजार नऊशे किलोमीटर इतकी आहे आणि भारतामध्ये या नदीची लांबी नऊशे सोळा किलोमीटर इतकी आहे. मित्रांनो, ही नदी अजून कोणती नसून ब्रह्मपुत्र ही नदी आहे. या नदीला तिब्बतमध्ये तसांगपो तर बांगलादेशमध्ये जमुना या नावाने ओळखले जाते. या नदीचा विस्तार नदीखोऱ्याच्या उतरत्या क्रमाने चीन, भारत, बांगलादेश, भूतान या देशांतून झाला आहे. तसेच भारतामध्ये नदीखोऱ्याच्या क्षेत्रफळानुसार अरुणाचल प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, मेघालय, नागालँड, सिक्कीम तसेच मणिपूर या राज्यांमध्ये या नदीचा विस्तार झालेला आहे. या नदीला हे नाव कसे मिळाले तर पुराणामधील संदर्भानुसार ब्रह्मपुत्र या नावाचा अर्थ होतो ब्रह्मदेवाचा पुत्र. त्यामुळे या अर्थाच्या अनुषंगानेच या नदीला ब्रह्मपुत्र हे नाव मिळालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.